पक्ष सोडण्याचं कारण असं आहे की जो सपोर्ट मिळायला पाहिजे होता ऍक्च्युली तो मिळालेला नाहीये मला. अ, बऱ्याच जणांच्या पदाधिकाऱ्यांच्या कानावरती घालून झालेला आहे. वर्षभर झाले मी काम करत आहे पक्षामध्ये. अ, मला वाटतं की मी कुठे पक्षाला कमी पडले नाही, पण पक्ष नक्कीच आम्हाला सपोर्ट करायला कमी पडला.
कायमच अजितदादांच्या मार्गदर्शनात सामाजिक कार्यासाठी, सामाजिक उपक्रमासाठी कायमच अग्रेसर राहिलेले आहेत. प्रियाताई गायकवाड यांनी सामाजिक कार्यक्रमांवर त्यांचा जास्त त्या त्याच्यामध्ये अग्रेसर आहे, त्यांना त्यांना त्याच्यावर जास्त. मला असं वाटतं की आपल्या ज्या महिला ताईकडे आमच्या आम्हाला आणि ते त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही प्रियाताईंना आमच्याकडून जमेल तितका सपोर्ट करून त्यांना पुढे आणण्याचा किंवा त्यांच्या सामाजिक कार्यक्रमामध्ये त्यांचा मदत करण्याचा.
गेल्या वर्षभरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही बरेचसे आमचे कार्यक्रम बघितले असतील. आम्ही तर समाजाला आणि गोरगरिबाला कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून आम्ही राष्ट्रवादी पक्ष दामले यांच्या नेतृत्वात आणि दामले मॅडम यांच्या नेतृत्वात आणि मी स्वतः आम्ही लोकांना जास्तीत जास्त कसं फायदा करता येईल, फायदा होईल या दृष्टिकोनातून आम्ही काम करत असतो. आज प्रियाताई गायकवाड या आज आमच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये यांनी आज प्रवेश केला. जवळजवळ नाही म्हटलं तरी शंभरच्या वर आसपास महिला आहेत आणि बरेचसे कार्यकर्ते. मी प्रियाताई यांचे पहिले धन्यवाद बोलते आणि येणाऱ्या काळात प्रियाताई आमच्या ह्या पक्षाच्या चांगलं काम करतील आणि आम्ही त्यांच्या बरोबर आहोत कायमस्वरूपी. आणि आज एवढ्या महिला आमच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी पक्षात येण्याचं कारण एकच आहे की आम्ही जे काम करतो हे बदलापूर शहरामध्ये आहे. गेली कित्येक वर्षापासून आम्ही काम करतो. आम्ही कुठलीही निवडणूक येणार आहे म्हणून असं काही कुठलं काम करतो असं काही नाहीये. आणि आमच्याकडे आज महिलांची संख्या एवढी आहे की आज कुठल्याच पक्षामध्ये आज महिला जे राष्ट्रवादी पक्षाने ठरवलं उद्या एवढ्या महिला जमवायच्या काही त्यांच्या कार्यक्रमाला यायच्या, कोणालाही काही न देता स्वतःहून आमच्यावर विश्वास ठेवून आणि अशी आमच्यावर विश्वास ठेवून एवढ्या संख्येने आमच्याकडे महिलांचे कार्यकर्त्यांचा माप वाढलेला आहे की आणि आज त्या मुलं आज अजूनही जास्त आमची महिलांची ताकद वाढली आणि आज कार्यकर्त्यांची ताकद वाढली. कायमस्वरूपी आम्ही त्यांच्या बरोबर आहोत एवढे बोलतो.
मला वाटतं वेगवेगळ्या पक्षामधले कार्यकर्ते होते. प्रियाताई यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये सातत्याने मला वाटतं गेल्या वर्षभरापासून ते कार्य करत होत्या. पण कुठेतरी त्यांना वाटलं की या माध्यमातून आपल्याला चांगलं काम करता येईल. त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये त्यांचा खूप एक स्ट्रॉंग पगडा आहे आणि खऱ्या अर्थाने सामाजिक क्षेत्रात जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अग्रेसर आहे आणि कोणालाही भावेल असा पक्ष आहे आणि त्या विचारांशी एकरूप होऊन त्यांनी हा निर्णय घेतला.
पक्षाची ताकद वाढते. तर निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की मागच्याही काळात मी सांगितलं होतं की वीस त्या ठिकाणी जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या येतील. जसं जसं निवडणुका जवळ येतील तुम्हाला चित्र अजून स्पष्ट होत जाईल. आधी दोनची आमचे विरोधक जे आहेत ते आधी दोनची भाषा करत होते, मग चार करायला लागले, आता आठ करायला लागले. पण आठचे सोळा आणि वीस करायला अजून आमच्याकडे तीन महिने आहेत, तर ते निश्चितपणे आम्ही पुढच्या काळात करू.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.